धुळोबाच्या नावानं चांगभलाचा जयघोष करत, गुलाल खोबऱ्याची उधळण करत पश्चिम महाराष्ट्र व कर्नाटकातील हजारो भक्तांच्या उपस्थितीत आळते तालुका हातकणंगले येथील श्री धुळेश्वर देवाची यात्रा संपन्न झाली. पश्चिम महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री धुळोबाची यात्रा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. श्री धुळोबाचं दर्शन सकाळपासूनच भक्तांनी गर्दी केली होती. मानाच्या सासनकाठ्या घेऊन काही भक्तांनी यात्रेच्या आदल्या दिवशीच या ठिकाणी आगमन केलं होतं. आळते येथील यात्रा कमिटीच्या वतीने येणाऱ्या भक्तांसाठी अनेक सोयी सुविधा उपलब्ध केल्या होत्या. सासनकाठ्या नाचवत त्यावर गुलालाची उधळण करण्यात आली. खेळणी व खाद्यपदार्थांच्या स्टॉलनीही यात्रा परिसर फुलून गेला होता. धुळेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर बाहेर गावाहून येणाऱ्या भक्तांसाठी सरबत वाटप करण्यात आलं. तसेच जगदेव ग्रुप यांच्या वतीनंही सरबत वाटप करण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा पाटीदार समाज युवक मंडळ, पटेल ग्रुप हातकणंगले यांच्या वतीनं कोकम व सरबत यांनी पाणी वाटप करण्यात आलं. तसेच धुळेश्वर यात्रा कमिटी व गुरव समाज आळते, शिवतेज परिवार आळते यांच्या वतीनं मोफत अन्नछत्र खुलं करून हजारो भक्तांना अन्नदानाचा लाभ दिला. अगदी नेटकं नियोजन या दोन्ही ठिकाणी पाहावयास मिळालं. सकाळपासूनच भक्तांची रांग लागली होती. मात्र दुपारी उन्हाळ्याचा तडाखा वाढताच गर्दी कमी झाली. मात्र सायंकाळी चार नंतर भक्तांची गर्दी वाढली. रात्री बारा नंतर श्री धुळोबाची पालखी मंदिर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडली. गुलाल व खोबऱ्याच्या उधळण गुलाल व खोबऱ्याची उधळण करत व धुळोबाच्या नावानं चांगभलचा जयघोष करत पालखी सोहळा संपन्न झाला. दरम्यान धुळेश्वर मंदिराकडे येणारा रस्ता खराब झाल्यानं अरुंद रस अरुंद असल्यानं भाविकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. चार राज्यातून भाविक या देवालयाला येत असल्यानं रस्ता मंजूर असताना देखील ठेकेदारांनी रस्त्याकडे दुर्लक्ष केल्यानं संताप व्यक्त केला जातोय. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन चाजणे.